युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाला सोलापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
5 दिवसांचा आठवडा बँकांना त्वरित लागू करावा या प्रमुख मागणीसाठी युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सच्या वतीनं पुकारण्यात आलेल्या देशव्यापी संपाला सोलापुरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सोलापुरातील बँक ऑफ महाराष्ट्र जुळे सोलापूर इथं सर्व बँक युनियन्सनी एकत्रित येत व्यवस्थापनाविरोधात जोरदार निदर्शनं केली. यावेळी सोलापूर जिल्हा समन्वयक कॉम्रेड सुहास मार्डीकर यांनी संपाची पार्श्वभूमी सांगितली.
नमस्कार, मी Suhas Mardikar, United Bank Forum of Bank Unions Solapur जिल्ह्याचा मी समन्वयक आहे. आज देशव्यापी संप युनायटेड फोरमने पुकारलेला आहे. ते 5 दिवसाचं बँकिंग यासाठी, 5 दिवसाचा आठवडा यासाठी. ऑलरेडी आम्हाला सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे मिळतं आहे, ते सुद्धा अक्षरशः गव्हर्नमेंटने आम्हाला भीक दिल्याप्रमाणे दिलेलं आहे. बाकी सगळ्या आस्थापनामध्ये, सगळ्या सरकारी इन्स्टिट्यूटमध्ये 5 दिवसाचा आठवडा लागू असतानासुद्धा बँकांना फक्त तो लागू नाही आहे. ज्यावेळेस गव्हर्नमेंट बोलतं की डिजिटल इंडिया, ऑनलाईन पेमेंट करा, हे करा, एवढं सगळं जर गव्हर्नमेंट त्याची पुष्टी करत असेल तर मग एवढे सगळे फॉर्म्युला, एवढे सगळे चॅनल्स तुम्हाला उपलब्ध असताना बँकांना 5 दिवसाचा आठवडा द्यायचं का द्यायचं नाही, ह्याचं काय कारण आहे मला कळत नाही आहे. बरं, आम्ही का मागतो तर बँक कर्मचाऱ्यांवर पडणारा स्ट्रेस, या स्ट्रेसमधनं थोडंसं रिलॅक्झेशन मिळावं यासाठी आम्ही हा 5 डेज बँकिंग मागतो आणि सर्वधर्म समभाव किंवा सर्वांना सेम न्याय मिळावा या हेतूनच आम्ही हा 5 दिवसाचा आठवडा मागतो आहे. सगळ्या संघटनांमध्ये, सगळ्या आस्थापनांमध्ये 5 दिवसाचा आठवडा आहे, त्यामुळं आम्हालाही तो मिळावा हा हक्क आहे आमचा. आणि हे 2012पासूनचं हे प्रकरण आहे, 2012पासूनचा आमचा इश्यू आहे. आम्ही वारंवार त्याची पाठपुरावा करतो आहे. अगदी 26 जानेवारीपर्यंतसुद्धा आमच्या मीटिंग्स चालू होत्या. IBA फक्त एवढंच म्हणतं की आमच्याकडनं ॲप्रुव्हल आहे, पण गव्हर्नमेंट त्याला तयार नाही आहे.
या आंदोलनात सिद्धप्पा बिडवे, सचिन संकद, धनंजय होनमाने, अतुल कुलकर्णी, हारून सय्यद, अविनाश गुरव, अमोल सांगळे, सुधीर गोसावी, ऑब्री अल्मेडा, विलास कोले आदी नेत्यांनी मार्गदर्शन केलं. या निदर्शनात सुमारे 250 ते 300 अधिकारी आणि कर्मचारी सहभागी झाले होते. विशेष म्हणजे महिला कर्मचाऱ्यांचा सहभाग लक्षणीय होता. शांततेत आणि ताकदीनं हे आंदोलन पार पडलं असून सोलापुरात संप पूर्णतः यशस्वी ठरल्याचं आयोजकांनी सांगितलं.